आजचा तिसरा दिवस. तर काही सकाळ सकाळ फ्रेश होऊन लॉन्सच्या बाहेर निघालो. मित्र फोटो काढत होते, मग मी पण लागलो फोटो काढायला. फोटो वगैरे काढून झाले तर निघाले हातात सायकल घेऊन. मग थोड्याच वेळात पोचले रस्त्यावर. तर काय सकाळचं वातावरण असते, वातावरण एकदम थंड होतं, तर बरं वाटत होतं. मागे वळून बघतो तर मित्र दिसत नव्हते. मग त्यांची वाट बघत थांबले. त्यांना फोन केला तर सांगतात सायकल पंक्चर झालं आहे. मग त्यांची सायकल पंक्चर काढून झाल्यावर ते आले आणि मग निघाले आम्ही पुढच्या रस्त्याला. थोड्याच वेळात घाट लागणार होता. समोर तर घाट रस्ता दिसत होता. न काही मित्र कालपासून बोलत होते आम्हाला घेणं जरा व्लॉगमध्ये. मग त्यांना थोडा वेळ व्लॉगमध्ये घेतला आणि निघाले. मग काय थोड्याच वेळात लागला घाट रस्ता. त्या सर्वांच्या सायकली हळूहळू. मग घाट रस्ता चढून झाल्यावर पोचले आम्ही नाश्त्याच्या स्टॉपवर. गणपती मंदिरात वरती आमचा नाश्त्याचा स्टॉप होता. नाश्ता वगैरे करून झाला तर निघाले सर्व आम्ही परत एकदा पुढच्या रस्त्याला. दमले थोड्याच वेळात पुढे जाऊन, तर थांबलेले थोडा आराम करायला. मग काय थोडा वेळ परत निघाले पुढे आणि एक ढाबा दिसला, तर तिकडे थांबले आम्ही थंड प्यायला. थंड पिऊन झालं निघाले तर पुढे काय पोचले थोड्याच वेळात आम्ही दुपारच्या जेवणावर. आजचा शिर्डीला पोचण्याचा दिवस होता, तर व्लॉग थोडा झाला मोठा. तर उद्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये बाकीचे दाखवतो.